नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून ढाबे, हॉटेल येथे दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देणारे तसेच त्या ठिकाणी दारू पिणाऱ्या ग्राहकांविरुद्ध कारवाईचा बडगा उचललेला आहे. याच मोहिमेदरम्यान निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार यांच्या पथकाने मोहोळ शहर हद्दीतील ममता टॉकीजच्या समोर असलेले ममता स्नॅक्स सेंटर या ठिकाणी पथकासह छापा टाकला असता आनंद ब्रह्मदेव गायकवाड वय 43 हा त्याच्या हॉटेलमध्ये रामेश्वर भारत बेडगे वय 33, रामेश्वर नागनाथ राऊत वय 28 व राहुल पारडे वय 24 या ग्राहकांना दारू पिण्याची सोय उपलब्ध करून देत असताना आढळून आला. चारही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हा नोंदवला असून त्यांना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ श्री महाळणकर यांच्या समक्ष दुपारी हजर केले असता न्यायालयाने हॉटेल चालकास 25,000 रुपये द्रव्यदंड तसेच दंडाची रक्कम न भरल्यास एका महिन्याच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली. तिन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 1,000 रुपये दंड व दंडाची रक्कम न भरल्यास 3 दिवसांच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली असता चारही आरोपींनी एकूण 28,000 रुपये दंडाची रक्कम न्यायालयात जमा केली. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार, दुय्यम निरीक्षक मयुरा खेत्री, विनायक जगताप, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, विकास वडमिल्ले, वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धाब्यांवर सातत्याने धाडी टाकण्यात येत असून धाब्यांवर बसून मद्यपान करणे, धाब्यांवर दारू पिण्याची सोय उपलब्ध करून देणे हे कायद्याने गुन्हा आहे. ढाबा मालक आणि धाब्यावर बसून दारू पिणाऱ्या मद्यपी ग्राहकांवर 31 डिसेंबर रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे विशेष लक्ष राहणार आहे. तसेच ज्या हॉटेल्सना नवीन वर्षाच्या पार्टीनिमित्त ग्राहकांना मद्याचे वितरण करावयाचे असेल त्यांनी या विभागाकडून वन डे क्लब परवाना मंजूर करून घ्यावा, अन्यथा विनापरवाना मद्याचे वितरण करताना आढळून आल्यास हॉटेल मालक आणि पार्टी आयोजकांविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येतील असे आवाहन करण्यात आले आहे.